गोपीचंद पडळकर नामक रस्त्याच्या कडेनं फिरणारा प्राणी आज जे काही बोलला ते भाजपचे शीर्ष नेतृत्व, राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना मान्य आहे का? त्यांनी तसं सांगावं. असल्या खालच्या लेवलची भाषा ही त्यांना मान्य आहे का? हीच त्यांची संस्कृती आहे का? मला वाटते भाजपची आणि त्यांच्या मातृसंस्थेची हीच संस्कृती आहे. त्याचंच ट्रेनिंग रामभाऊ म्हाळगीमध्ये दिलं जातं आणि तेच ट्रेनिंग घेऊन बहुतेक पडळकर आले, पडळकरसारखे आलेले आहेत. त्यामुळे असं हे घडत आहे. पडळकरांना योग्य वेळी योग्य ठिकाणी जे काय आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते उत्तर देतील. ते उत्तर देण्यास काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सक्षम आहेत. परंतु ज्या ज्यावेळी भाजप सत्तेत आलेला आहे, ज्यावेळीपासून भाजप सत्तेत आलेला आहे, तोपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणाची आणि संस्कृतीचा ऱ्हास झालेला आहे, नीतिमत्ता ढासळलेली आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार माननीय देवेंद्र फडणवीस आहेत. आणि देवेंद्र फडणवीसनीच त्याला साखळी बांधलेली आहे. ती साखळी लूज झाली आहे का साखळी तुटली आहे हे एकदा देवेंद्र फडणवीसनी तपासावं. ही नैतिक आणि राज्याचे प्रमुख म्हणून, पक्षाचे प्रमुख म्हणून ही संपूर्ण जबाबदारी माननीय देवेंद्र फडणवीसची आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकदा सांगावं, होय माझी जबाबदारी आहे, मग त्यालाही उत्तर देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते करतील.